बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत.
बुद्धिवंत संगमनेरकरांचे ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. 10 डिसेंबर 2024 मंगळवारी बांगलादेश हिंदू धर्मावर होत असलेल्या अन्याय व अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने बांगलादेश हिंदू हिंदू न्याय यात्रा संगमनेर शहरातून मोठ्या प्रमाणात काढण्यात आले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून आमदार खताळ हे सर्वसामान्य हिंदू नागरिक म्हणून या मोर्चात सहभागी झाले होते. प्रांत कार्यालय या ठिकाणी माननीय हिंगे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सर्व हिंदुत्ववादी संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने सहभाग होते. आपण बघत आहात NEWS BS Sangamner.